असतील शेतकऱ्याचे कागद असतील किंवा वेगळे मोठे अवजार करण्याचा हेतू एवढा इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गोष्टीची माहिती व्हावी प्रामुख्यानं परवाच मला वाटतं राज्य शासनाने का केंद्र शासनाने या ठिकाणी जाहीर केलेला आहे गायी देशी गाय खिलार गाय याला वेगळा एक दर्जा काहीतरी डिक्लेअर केलाय म्हणून मा, राष्ट्रमाता म्हणून आम्ही दर्जा दिलेला आहे केंद्राने तर त्या अनुषंगाने आम, आम आम्ही यावर्षी या, या तालुक्यामध्ये वेगळा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतोय आम्ही प्रत्येक शेवटी बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना माहीत असतील परंतु पत्रकारांना काही पत्रकारांना माहीत बी नसेल किलारमध्ये किती जाते या सुद्धा माहिती झाल्या पाहिजेत हे घरोघरी गायीचं रक्षण झालं पाहिजे गायीला या ठिकाणी त्याचा दा संभाळ झाला पाहिजे आणि त्याचे महत्व या ग्रामीण भागामध्ये शेरी भागामध्ये समजले पाहिजेत या म्हणून आम्ही हे पॉम्प्लेट तुम्हाला दाखवतो हे पॉम्प्लेट आम्ही त्यांना नवीन हे केलेलं आहे उपक्रम राबवलेला यावर आम्ही पाच दिवस या जनावरांचे कपिला गाय असतील कपिला कालवड असेल आदत असेल दोन दात असेल चार दात असेल सहा दात असेल आणि जुळा असेल अशा महाराष्ट्रातील जनावर या ठिकाणी येतील अशी व्यवस्था आम्ही या इंदापूर तालुक्यामध्ये कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी के केलेले आहे चांगल्या पद्धतीचे घोडे बी आलेले आणि घोडे आले आणि विक्रीला सुरुवात झाली जवळजवळ पाच आतापर्यंत पंचवीस तीस घोडे दोन दिवसात विकून गेले म्हणजे एवढा हे इंदापूरचं नाव या महाराष्ट्रात नाही देशामध्ये झालेलं आहे की घोडेच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि आज आम्ही सर्व संचालक मंडळ आपल्याला सर्वांना विनंती करतो की शेवटी हे कृषी उत्पन्न बाजार समिती ही सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी त्याचप्रमाणे व्यापारी आडसदान असतील तुमचे केळीवाले असतील पिरोवाले असतील डाळींबवाले असतील का मच्छी कांदा या सर्वांची ही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आम्ही प्रत्येकाला या संस्थेमध्ये असणारा सोसायटीचा नेंबर असू सो द्या म्हणजे किंवा व्यापारी असू द्या प्रत्येकाला आम्ही निमंत्रित केलेलं आहे ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण म्हणून काही या ठिकाणी हे नाही परंतु प्रत्येक वर्षी या परिसरामधून प्रत्येक प्रत्येक लोक या ठिकाणी उपस्थित दाखवतात यावेळेस सुद्धा त्याचप्रमाणे या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या आवारामध्ये आपण आपल्या मुलांना फॅमिलीला घेऊन या ठिकाणी यावं अशा प्रकारची मी इंदापूर तालुक्यातील तमाम जनतेला शेतकऱ्याला कष्टकऱ्याला मी विनंती करतो की आपण याचा लाभ या बावीस ला... ते सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून घ्यावा याच्यामध्ये चांगल्या प्रकारच्या खाऊघल्ल्याचे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत वेगळेवेगळे स्टेशनरी असतील काही गोष्टी ला घरामध्ये लागणाऱ्या काय वस्तू असतील या ठिकाणचे सुद्धा स्टॉल या ठिकाणी आलेले येणार आहेत आपण याचा लाभ घ्यावा त्याचप्रमाणे गेल्या वर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांना या ठिकाणी शेवटी कुठलं तरी तालुका स्तरावरती चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं या यावरती सुद्धा प्रत्येकाने शाळेला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतो लहान लहान मुलं नर्सरीपासून कॉलेजपर्यंतची मुलं यामध्ये सहभाग घेतात आणि ह्या सहभागाचा फायदा एवढाच होतो की तालुक्याच्या स्टेजवरती त्यांना व्यासपीठ मिळाल्यानंतर त्यांना भविष्यामध्ये त्या गोष्टीचा एक छंद त्या ठिकाणी लागला जातो त्यातून अनेक म्हणजे अनेक प्रकारचं विद्यार्थ्यांची कला त्या ते ठिकाणी त्यांना पाहता येते आणि या करता म्हणून आपण सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा सलाबद्दप्रमाणे यावर्षी ठेवलेले त्याचप्रमाणे या, या ग्रामीण भागातल्या महिला शहरी भागातल्या महिला शेतकऱ्यांच्या महिला किंवा आपल्या या यांच्या सर्व आमच्या महिला भगिनी असतील यासाठी म्हणून सुद्धा आपण प्रत्येक वर्षी एक मोठं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध दे करून देतो कारण त्यानिमित्तानं महिला या ठिकाणी येतात त्यांच्याबरोबर मुलं या ठिकाणी येतात आणि कृषी प्रदर्शन पाहत असताना या ठिकाणी या स्पर्धेमध्ये किंवा पैठणीच्या ह्याच्यामध्ये भाग घेऊन तेही आनंद आपल्या या तालुक्यातल्या यांना मिळतो त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी आमच्या काही ब बचत गट आहेत तर बचत गटाला आम्ही काही आमच्याकडं मागणी केली तर आम्ही त्यांना एक पाच ते दहा स्टॉल या ठिकाणी आम्ही बचत गटाला दहा टॉल आम्ही बचत गटाला उपलब्ध करून देऊ आणि त्या बचत गटाचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या काही वस्तू असतील त्या विक्रीची संधी त्या ठिकाणी त्यांना मिळेल आज आपण कुठे या तालुक्यामध्ये <coughs> प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी आम्ही एक वेगळा आज आम्ही सर्व संचालक मंडळ सर्व संचालक मंडळ पुढचे दोन चार दिवस या ठिकाणी थांबून काय अजून कमतरता आहे हे आम्ही पाहूया त्याचप्रमाणे हा झाला बावीस तारखेचा प्रश्न तर आपल्या या महाराष्ट्र राज्याचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आमचे नेते आदरणीय अजितदादा यांना आम्ही विनंती केली की आपण या कार्यक्रमाला बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला आपण यावं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण होईल त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबा बा बाबासाहेब पाटील हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या तालुक्याचे आमदार त्यांनी तर सांगितलं की मी दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे शेवटी आपला घरचा कार्यक्रम आहे आणि ते सुद्धा या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार आहे आणि यांच्या सर्वांच्या ह्यानं हा कार्यक्रम का यशस्वी पार यशस्वीपणे पार पाडणार आहे विशेष करून साधाबादप्रमाणे आम्ही काही शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही सन्मान त्यांचासुद्धा सन्मान करणार आहे आणि आपणही या कार्यक्रमाला का सहकार्य करावं अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो जर आपल्या सहकार्यानं या तालुक्याच्या लोकांना जर पाहण्याची चांगल्या एवढ्या चांगल्या कार्यक्रम पाहण्याची संधी मिळत असेल तर आपल्या मा माध्यमातून आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक म्हणजे तुमच्या पेपरच्या माध्यमातून लोकांना कळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य कर, सहकार्य करून करावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो यापेक्षा आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारा आम्ही ते करू या कार्यक्रमाला का आमचे सहकारी आज यशवंत ते माने माझे आमदार हे सुद्धा उपस्थित या ठिकाणी राहणार आहेत प्रामुख्यानं उल्लेख माझ्याकडून राहिला होता करायचा एवढंच या ठिकाणी बोलतो तुमचं सहकार्य आम्हाला हवं आहे आणि तुम्ही नेहमीच सहकार्य या ठिकाणी करता त्याप्रमाणे यावेळी सुद्धा या ठिकाणी करावं आता मी तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर सर्व पॉम्प्लेट दिले असेल आपल्याला पत्रिका दिलेली आहे माझी या इंदापूर तालुक्यातील तमाम जनतेला विनंती करायची की।, की हा कार्यक्रम करत असताना आमचा वेळ जरा थोडं हे सगळं चाललं असल्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार ह्याच्यामध्ये थोडा आम्हाला वेळ झाला कुणाला पत्रिका मिळाली असेल नसेल पण आम्ही या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी आमच्या इथून फोन बी आपल्याला येतील या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे राजकारण नाही ना, पण कुणी असं समजू नये की बाबा आम्हाला पत्रिका नाही हे नाही तर माझी आपल्याला विनंती आहे या ठिकाणी आल्यानंतर आम्ही प्रत्येकाचा आदरच या ठिकाणी करत असतो कोण कुठल्या पार्टीचा पक्षाचा हा भेदभाव ही संस्था या तालुक्याची आहे त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही अशी मी इंदापूर तालुक्यातील तमाम जनतेला विनंती करतो नवीन नवीन होराटे आले आम्ही असं कृषी खात्याची आमची एक बैठक झाली ऊसाच्या वेगळ्या वेगळ्या होराटे द्राक्षेमध्ये काय बदल आहेत का पिरो असेल आपल्या आप पिकणारे तुमचं जांभूळ असेल किंवा अशा ऊस असेल या गोष्टीला या ठिकाणी मार्गदर्शन ज्या त्या स्टॉलवरती त्या ठिकाणी लोकांना करण्याची व्यवस्था कृषी खात्यानं सुद्धा केलेली आहे विशेष करून आम्हाला जनावरांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले डॉक्टर हवे होते मी पशुसंवर्धनच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्यांनी आपल्याला पाच दिवस चांगल्या प्रकारचं डॉक्टर देण्याची गवाही आपल्याला दिलेली आहे मी या इंदापूर तालुक्यातील अधिकाऱ्यांना सुद्धा सर्व सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो की शेवटी या तालुक्यातून प्रचंड लोक या कार्यक्रमाला येणार आहेत आमची पोलीस यंत्रणा असेल त्याचप्रमाणे आरोग्य खात्याचे लोक असतील किंवा कृषीचे लोक असतील पंचायत समितीचे लोक असतील त्याचप्रमाणे पशुसंवर्धनचे सर्व अधिकारी लोक असतील यांनी आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो